नगर, सानपाडा आदी उपनगरातून ही प्रचार यात्रा काढली जात आहे. अंबरनाथ नगरपालिकेत नुकत्याच झालेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या बारा नगरसेवकांनी भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असून त्यांना येत्या दोन ते तीन दिवसात पक्षात प्रवेश दिला जाईल, अशी माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी दिली. ते काल ठाण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. या बारा नवनिर्वाचित नगरसेवकांचं काँग्रेसमधून निलंबन करण्यात आलं होतं. हे सर्व नगरसेवक अंबरनाथच्या विकासाच्या मुद्द्यावर भाजपात प्रवेश करत आहेत, असं चव्हाण म्हणाले. या नगरसेवकांबरोबर अंबरनाथ काँग्रेसचे विविध आजी माजी पदाधिकारी देखील भाजपात प्रवेश करणार आहेत. दरम्यान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भात स्थानिक भाजपा नेतृत्वानं केलेल्या हातमिळवणीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली होती, असंही चव्हाण यांनी नमूद केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार.